नमस्कार, welcome to me homemaker. तर MEESHOवरनं हा एक product मागवला आहे जो उन्हाळ्याकरता खूपच उपयोगी आहे. तर बघूयात काय आहे ते. सो मी आईस ट्रे मागवलेला आहे आणि ॲक्च्युली हा मी पीच कलरमध्ये मागवला होता, पण हा निळा कलरमध्ये आलेला आहे. ॲक्च्युली निळा पण नाही, थोडा निळसर कलर, म्हणजे थोडा वेगळाच कलर आहे. तर असे दोन पार्ट्स असतात त्याच्यामध्ये आणि बॉल्सच्या शेपमध्ये असं बर्फ तयार होतो यामध्ये. तर ह्या अशा पद्धतीने हा असा वरचा पार्ट याच्यावरती ठेवून करायचा आहे. चला बघूयात आपण यामध्ये बर्फ लावून. तर मी हे स्वच्छ धुवून घेतलं आहे अगोदर आणि आता याच्यामध्ये पाणी टाकून बघूयात. सो हा जो खालचा जो पार्ट आहे ना, हा मला वाटतं फुल भरून घ्यायचा आणि जो वरचा भाग आहे तो मग व्यवस्थित त्यामध्ये बसून बरोबर बॉल्सचा आकार येतो बर्फाला. तर मला असं वाटतं का अगदी बरोबर बॉल्स होणार का नाही माहीत नाही, म्हणजे पाणी कमी पडतं का काय, म्हणून मग मी थोडंसं अजून पाणी टाकून घेते वरतून. म्हणजे जे होल्स वरती दिसत आहेत त्यातनं आपण अजून पाणी टाकून घेऊयात आणि जे वरच्या ट्रेमध्ये जास्तीचं पाणी दिसतं आहे ते काढून घेऊ. तर इथे भांड्यामध्ये मी काढून घेते थोडंसं पाणी. चला आता हे फ्रीजमध्ये ठेवूयात. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवलं होतं आणि आता चेक करूयात. सो छान असे बॉल्स तयार झालेले आहेत. आपण जे नेहमीच्या ट्रेमधनं काढतो थोडंसं तिरपं करून तसंच करून काढून घेऊयात किंवा वरतून थोडंसं पाणी टाकून काढलं तरी सहज निघतील. तर बघू शकतात मस्त असे बॉल्स तयार झाले आहेत. म्हणजे जेवढं खाली ट्रेमध्ये पाणी मावतं ना तेवढंच टाकायचं आणि वरचं झाकण लावून घ्यायचं. सो इथे मी मठ्ठा तयार केला आहे, त्यात आपण बर्फ टाकूया. तर छान वाटला हा MEESHOचा product. व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकरात लवकर करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.